नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपल्यापैकी बरेच जण हे कुठे ना कुठेतरी फिरायला गेलेच असतील. अर्थात काही जण पुढच्या वर्षीच म्हणजेच नवीन वर्षात फिरायला जायचा प्लॅन देखील करत असतील. अशा वेळेस सगळ्यांना प्रश्न पडतो की नेमकं जायचं कुठे. काही लोक फिरण्यासाठी आउट ऑफ इंडियाचे देखील प्लॅन करत असतात, परंतु काहींना बजेट फ्रेंडली आपल्या महाराष्ट्रात किंवा इंडियातच फिरण्याचा देखील विचार करत असतात. अर्थात तुम्हाला जर का बजेट फ्रेंडली महाराष्ट्रातच फिरायचं असेल आणि ते देखील अगदी उत्तम ठिकाणी, तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अगदी बजेट फ्रेंडली अशी काही ठिकाणं सांगणार आहोत. त्याचबरोबर अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. विद्येचे माहेरघर म्हणून pune शहराची ओळख आहे. अर्थात या शहरालाच विद्येचे माहेरघर असं म्हटलंच जातं. अर्थात या शहरामध्ये अनेक विद्यार्थी हे देश विदेशातून शिक्षणासाठी येत असतात. त्याचबरोबर आता शिक्षणासाठी तर हे शहर आहेचच, परंतु आता पर्यटनासाठी देखील तितकेच महत्त्वाचे आणि तितकेच पर्यटन हे स्थळ झाले आहे. pune आणि पुण्या pune शहराच्या आजूबाजूचा परिसर आता मोठ्या प्रमाणात प्रचलित झाला आहे. वीकेंडसाठी, तेथील खाद्यपदार्थांसाठी, त्याचबरोबर आपल्याला जर का वन डे ट्रिप करायची असेल तर आपण सर्वात आधी pune हे शहर निवडतो. pune शहराच्या आजूबाजूला अशी काही ठिकाणं आहेत ज्याला तुम्ही अगदी आवर्जून भेट देऊ शकता. ती ठिकाणं कोणती ही आपण जाणून घेऊया. सर्वात पहिलं ठिकाण म्हणजे Kamshet. जर का तुम्हाला अगदी निसर्गरम्य आणि त्याचबरोबर सुंदर ठिकाणी फिरायचं असेल तर तुम्ही सर्वात आधी Kamshet या ठिकाणाची निवड करा. Kamshet हे महाराष्ट्राचे पॅराग्लायडिंग हब म्हणून ओळखले जाते. अनेक पर्यटक पॅराग्लायडिंग करण्यासाठी Kamshetला येतात. पुण्यापासून हे ठिकाण अगदी जवळपास अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि lonavala पासून देखील हे अगदी जवळ आहे. पुढील ठिकाण म्हणजे लोहगड. ट्रेकिंगसाठी अगदी प्रसिद्ध असलेला लोहगड हा पुण्यापासून अगदी पासष्ट किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे तुम्ही अगदी या ठिकाणी ट्रेकिंगसाठी देखील जाऊ शकता. रस्ते मार्गाने तुम्ही लोहगडला पोहोचू शकता. या गडाची समुद्र सपाटीपासून उंची चौतीस हजार फीट इतकी आहे. या किल्ल्याला एकूण चार मुख्य प्रवेशद्वार आहेत, ज्यामध्ये नारायण दरवाजा, गणेश दरवाजा, हनुमा दरवाजा आणि महादरवाजा यांचा समावेश आहे. पुढील ठिकाण म्हणजे lonavala आणि khandala. lonavala आणि khandala हे ठिकाण अगदी मुंबई आणि त्याचबरोबर पुण्यापासून खूप जास्त जवळ आहे. अगदी वन डे ट्रिपसाठी देखील अनेक लोक या ठिकाणी फिरायला जातात. अर्थात हे एक थंड हवेचे ठिकाण आहे आणि प्रसिद्ध हिल स्टेशन पैकी देखील हे एक ठिकाण आहे. lonavala अनेक स्पॉट्स आहेत जिथे तुम्ही निसर्गाचा आनंद अगदी मनसोक्त घेऊ शकता. टायगर पॉइंट, लायन पॉइंट असे अनेक स्पॉट्स आहेत जिथे तुम्ही मनसोक्त फिरू शकता आणि त्याचबरोबर lonavala आणि khandala या दोन्ही ठिकाणी रिसॉर्ट्स देखील मोठ्या प्रमाणात आहे. पुण्यापासून अगदी एकोणसत्तर किलोमीटरच्या अंतरावर हे ठिकाण आहे.
Khandala तील धुकं पाहून निसर्गाचा आनंद तुम्ही अगदी मजेशीर लुटू शकता. पुढील ठिकाण म्हणजे Mahabaleshwar. निसर्गरम्य आणि स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध असलेले Mahabaleshwar वीकेंड ट्रिपसाठी खूपच खास आहे. येथील नद्या, धबधबे आणि धुक्यात लपलेले शिखर हे एक सुंदर ठिकाण आहे. पुढील आणि शेवटचे ठिकाण म्हणजे wai. Wai हे पुण्यातील कृष्णा नदीजवळ वसलेले अतिशय सुंदर पर्यटन स्थळ आहे. याला विराट नगरी असेही म्हणतात. पुण्यापासून पंच्याऐंशी किलोमीटरच्या अंतरावर हे ठिकाण आहे. शिवाय pune ते wai प्रवास करताना तुमची चांगली रोड ट्रिप देखील होऊ शकते, कारण wai ते पुण्याचा रस्ता घाटातून जातो, त्यामुळे घाटाचा देखील तुम्ही अगदी आनंद घेऊ शकता. तर ही झाली पुण्यातील काही पर्यटन स्थळं. अर्थात या नवीन वर्षात तुम्हाला देखील महाराष्ट्रातच अगदी बजेट फ्रेंडली कुठे फिरायचं असेल तर या ठिकाणांना तुम्ही नक्की भेट देऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचसोबत असेच नवनवीन आणि ताजे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.